अ, स्वप्नील दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, मला वाटतं आज अ, बोनिवलीच्या मैदानामध्ये एक चांगली गाडी पळाली, ती पण चित्रपटाच्या शूटिंगसाठी. अ, वारी नावाचे एक मूवी येत आहे आपल्या मराठी समाजात, आगरी समाजात एक चांगला असा पिक्चर, ज्या पिक्चराची आता मला वाटतं चर्चा होईल आणि हा पिक्चर मला वाटतं येणाऱ्या आषाढी महिन्यामध्ये हा रिलीज होईल,
असं माहिती आहे मला, पण आषाढीमध्ये कदाचित रिलीज होऊ शकतो.
होऊ शकतोय. आणि त्याच्यासाठी तुमच्या बैलांची निवड झालेली आहे. मला वाटतं एक गाडी पलवताना दाखवायची होती. काय बोलायला आधी बैलांची नावं सांगा ना.
बैलाचे नाव, याचं नाव सुंदर आहे, त्याचं नाव शूटर आहे. आणि दादांनी सांगितलेलं तर आपण बोलतो एक अं, गाडी पळू बोलतो आपली एक शूटिंगसाठी बोलतो, म्हणून आ- त्याच्या वा- याच्यामुळं आलो आम्ही इथे.
अ, कसं काय ठरवलं चला शूटिंगसाठी बैलं जातात तर, म्हणजे आज बघा चित्रपटामध्ये आज ही बैलं दिसतील.
तसं म्हणजे दादानी राहुलला कॉल केलेला, त्यांनी सांगितलं का आपली गाडी बोलतो घेऊन या घरची बोलतं, त्याच्यामुळे आपण दादांच्या एक याच्या खातीर आलो आपण इकडे.
म्हणजे एक दादानी सांगितलं की चला आपली घरची गाडी घेऊन या म्हणून तुम्ही आले, पण जोडी पण छान पळाली इथं.
हो.
आज एक चांगली जोडी होती, तुम्हाला समोरून ती दाखवायची होती, पण खरोखरची लढत पाहायला मिळाली. काय बोलाल,
हो, क- लढत तर खूप चांगली भेटली, पण अं, मजा आली.
मजा आली. आणि चित्रपटासाठी काय शुभेच्छा असतील तुमच्याकडून?
चित्रपटाचे खूप शुभेच्छा आहे जयेशला.
अं, म्हणजे रिलीज व्हावा, काय व्हावा, कसं काय, म्हणजे व्हायरल व्हावा, काय बोलाल?
व्हायरल तर व्हायलाच पाहिजे. आपला आपला मराठी माणूस तर पुढे जातो किंवा आपला आगरी आगरी माणूस जर आपला पुढे जातो किंवा चित्रपट काढतो तर आपल्याला पण थोडा गर्व वाटला पाहिजे.
बरोबर आहे. आणि प्लस पॉईंट म्हणजे आपली बैला सुद्धा त्याच्यामध्ये दिसते.
हो, बैला तर नक्कीच दिसणार, त्याच्यावरून आपल्याला थोडंसं अजून अभिमान वाटतोय, कारण आपली बैल आप एका चित्रपटात दिसतात तर याच्याशिवाय गर्वाची गोष्ट काय असू शकते.
आणि आणि आपला जीवाल्याचा खेळ आणि तो सुद्धा बघा आता त्या चित्रपटामध्ये दाखवण्यात येणार आहे. आज बोनिवली फाटी निवडलेली आहे, या फाटीबद्दल काय बोलाल तुम्ही?
फाटी तर खूप चांगली असतं, फाटीचा काही विषयच नाही. फाटी मस्त पळायला बैलांसाठी पण रान खूप छान आहे, एकदम नरम लुसलुशीत असतो, त्याच्यामुळे बैलांना पण आनंद वाटतो पळायला.
अ, जोडीची थोडीशी माहिती द्या ना, जोडीची आतापर्यंत काही गुलाला अशी.
जोडीची तर आतापर्यंत खूप गुलाबी झाली. आता मुलं दोन आठ दोन तीन आठवडे झाले, तो आजारी असल्यामुळे आम्ही जास्त काढत नाही, जास्त आमची घरचीच गाडी जास्त पळते.
आणि मुंबईला आता सध्या प्रत्येक मैदानामध्ये घरच्या गाडीची नावं भरपूर सारी असतात.
हो, असतात ना.
अ, तुमचे काय जमून नव्हतंय का? काय
नाही, आम्ही जमूनच करतो,
जमूनच करता?
जमूनच करतो, पण आपली स्वतःचीच गाडी आणतो जास्त.
आणि या सुंदर आणि त्याचं नाव काय?
शूटर.
शूटर. म्हणजे आधी शूटरची मला वाटतं मी तुमची आधी पण मुलाखत घेतलेली आहे उसाटणे मैदानाला आदत असताना.
ओसाडणारे घेतले. हो,
आणि अजून एक वासरू होता. आता शूटर आता किती दाती झालाय?
आता दुसरा झालाय.
दुसरं झालंय, म्हणजे सलग दोन वर्ष पळतोय आता तो.
हा, हो, दोन वर्ष पळतोय.
अ, काय बोलायला अभिमान काय आणि असं काय अपेक्षा काय अजून त्याच्याकडनं?
अपेक्षा काहीच नाही, अपेक्षा काय अजून पलावं, जेवढे पलावं तेवढे अपेक्षा आपल्या वाढतच जातात, पण ज्यांची क्षमता आहे तोपर्यंत त्यांनी पळावं.
आणि कुठेतरी गावाचं नाव पुढे
कुठेतरी गावाचं किंवा आपला आपल्या विभागाचं, मलंगगड विभागाचं कुठेतरी नाव उंचावर न्यावं त्यांनी.
बरोबर आहे. आणि गावाचं नाव आता आपल्या सध्या चालू ट्रेंडिंगला आहे तो आपला आवी ड्रायव्हर, स्वतः आपल्या गावचा ड्रायव्हर प्रत्येक मैदानामध्ये गेल्यानंतर नाव ऐकायला मिळतो आपल्या आवी ड्रायव्हर वसारकर. काय बोलत?
त्याचा तर अभिमानच जास्त आहे, कारण त्याची तो असल्यावर गाडी जरा जास्त दोन उड्या जास्तच घेणार. आवी बसल्यानंतर दोन उड्या जास्तच गाडी पळणार. पण तो तर अभिमान खूप वाटतोय, कारण आपला स्वतःचा एक घरचा ड्रायव्हर आहे. घरचा ड्रायव्हर असल्यावर कसं जास्त अभिमान वाटतोय.
बरोबर आहे. आवी ड्रायव्हरला पण आपण विचारूया जरा. आवी दादा नमस्कार.
नमस्कार.
छान अशी चित्रपटाच्या एक शूटिंगसाठी गाडी पलवली, काय वाटतं भविष्य, काय वाटतं गाडीचा?
गाडी तर चांगलीच पळते. त्या दिवशी मैदानात पण गाडी पळवली, ती गाडी एकदम थोडक्यात मार खाल्ला ना. आज पण शूटिंगच्या वेळी गाडी मागे होती, गाडी निकालात लागलेली आज पण.
निकालात लागली.
हां.
म्हणजे आज बघा प्रत्येक गाडा मालकाची एक आवड झालेली आहे, आम्हाला आवी ड्रायव्हर पाहिजे, कुठेतरी एक प्रामाणिकपणा तुमचा आणि असंच राहायला पाहिजे का, काय बोला प्रामाणिकपणा?
हो हो. आपण ज्या कोण कोणाची पण गाडी, ज्या गाडी बसतो ती गाडी इमानदारी आणतो, बाकी काहीच नाही. ती गाडी कोणाची का नाही असो, गावातली असो किंवा घरची असो किंवा मित्राची असो, ज्या गाडीवर बसतो ती गाडी इमानदारी आणायची.
आता जी शूट झाली वारी म्हणजे चित्रपटाचं नाव आहे, काय बोला चित्रपटासाठी?
चित्रपटाचे तर चाललंच पाहिजे चांगला ना, त्याच्यात आपली गाडी पळाली, मी स्वतः पळवली तर अजून अभिमान वाटतंय.
म्हणजे कुठेतरी बघा आपल्या इन्स्टा पेजला किंवा काही असं आपले गाड्यांचं शूट करतात, पण हे लाईफ टाईम अचिव्हमेंट म्हणजे बघा एक मूवीमध्ये जर तुमचा नेहमी कायमस्वरूपी म्हणजे तुमचं नाव राहील, तुम्ही दिसाल, ज्या वेळेला तुम्ही म्हातारे होणार नक्की तुमच्या मुलांना सुद्धा दाखवाल की मी एका मूवीमध्ये एक गाडी पलवलेली आहे, काय बोला याच्यासाठी?
हम्म, हम्म. हो हो. ते तर आता राहुलचं ते करायला लागेल. राहुलनी गाडी म्हणजे राहुलने दादांनी सांगितलं राहुलला काही ही गाडी हे कर तयार, त्याच्यात समजा त्यांनी सांगितलं मला घेऊन ये स्वतःला पळवायला, तर म्हणजे त्यांनी सांगितलं मुलं मला गाडी पळवायला भेटली आज.
बरोबर आहे,
मैदान मैदानात तर आप मीच पळवतो, पण आज शूटिंगला मी पळवायला भेटली तर अजून अभिमान वाटतं.
अभिमान वाटतो. आणि तुझ्या माध्यमातून असं काय मेसेज असेल की ही जोडी अजून काय बोलायला असेल
ही गाडी तर चांगलीच पळते. मागच्या सीझनला तर गाडी पडलीच नव्हती, आता पण चांगलीच पळते. मला एवढं कॉन्फिडन्स आहे गाडी जर एक दीड दोन शेकडा पण गाडी समोरचे टाकून गेले तेवढी कव्हर करायची धमक आहे वासरामध्ये.
वासरामध्ये?
तेवढी जेवढी गाडी कव्हर केली तेवढी मला पण गाडी मारायला मजा येते.
बरोबर.
मी म्हणजे ते कॉन्फिडन्स सोडतच नाही स्वतःचा का गाडी होईल. मला आज पण मी बघितला, आज भरपूर दिवसातून गाडी पळवली, भरपूर दिवस आजारी असल्यामुळे काढला नाही शूटरला, पण आज काढला. आज पण बघितला का वासरू त्यामुळे काय वासरामध्ये
म्हणजे मला वाटतं आपल्या गावाचं नाव, वसार गावाचं नाव मला वाटतं येणाऱ्या सीझनमध्ये ही गाडी आपल्याला गावचं साथ म्हणजे पलताना दिसेल.
नक्कीच गाडी आता पण चांगलीच पळते, पण काय त्यांच्या घरचं पण थोडं काम वगैरे सर्व काय बघायला लागतं, नुसतं ते खेळ पण करून नाही होत, त्याच्यामुळे गाडी कमी पळते यावर्षी, नाही तर गाडी चांगलीच पळते. गाडीचा बोलायचा विषयच नाही काय.
खेळाविषयी काय बोलणार दोन शब्द? खेळ कसा चाललाय आपला आता?
खेळ आता तर सध्या चांगलाच चालू आहे, आमचा नियम पण चांगले चालू आहेत सर्व काय.
अ, विशेष बघा, तुम्हाला जॅकी जे असतात सर्व ड्रायव्हर त्यांना डोक्यामध्ये हेल्मेट सुद्धा दिलं आहे, काय बोला संघटनेविषयी?
संघटनेचे तर आभारच मग करायला मानायला लागतील का एवढी मोठी सुविधा करून दिली आम्हाला ड्रायव्हरांसाठी. ना जे कडावच्या मैदानात दिलेले हेल्मेट त्या मैदानात मी नव्हतो, आमचा थोडा कार्यक्रम होता घरी, तर मी त्या मैदानात गेलो नव्हतो, मला हेल्मेट भेटणार नाही. मी इथं मागच्या मैदानात बोनिवलीला असंच गाड्या पळवल्या तर बोलत होते का हेल्मेट नाही, मी बोललो तिकडे मैदानात नाही गेलो त्याच्यामुळं मला हेल्मेट भेटला नाही.
पण म्हणजे तिकडनं निघलंय तुला, म्हणजे आता तू त्या साईडला असेल तेव्हा तू हेल्मेट.
हा हा हेल्मेट हा हेल्मेट तर भेटेल ना, जेव्हा भेटेल तेव्हा नक्की वापर करेल, का तर त्याच्यात आपले स्वतःसाठी सेफ्टी चांगली.
चालेल, धन्यवाद. चांगली गाडी. आणि जाता आता शेवटला चित्रपटासाठी दोन शब्द काय बोलाल?
चित्रपटासाठी जर अशाच शुभेच्छा देईन का आपल्या भागातल्याच गाड्या पळाल्या दोन्ही, तर चित्रपट तर आता पूर्ण आपल्या ह्याच्यातच वर्ल्डमध्ये चालणार आहे.
म्हणजे भरभरून व्हायरल व्हावा.
हा व्हायरल व्हावा आणि गाड्या पण दिसतील, आपण पण दिसू त्याच्यात, आपल्या एरियाचं पण नाव होईल.
चालेल, धन्यवाद.
हा जयेशसाठी बेस्ट.
चालेल.